नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. दुपारच्या वेळेस मुलांना सकाळी खाल्लेली चपाती भाजी परत खावीशी वाटत नाही, तर आज आपण अशीच लहान मुलांसाठी एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न लावता आपण आपल्या रेसिपीला इथे सुरुवात करणार आहोत. तर आज आपण पोहे आणि रव्यापासून खूप छान असा एकदम हलका फुलका नाश्ता ते बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे काय करणार आहोत, आपण आपण दोन कप जे आहेत पोहे घेणार आहोत. तर मी दोन कप पोहे इथे एका चाळणीत काढून घेत आहे. तर आपल्याला इथे पोहे धुवून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ भिजायला ठेवायचे आहेत, एक पाच मिनटं, जास्त वेळ नाही. नॉर्मल धुतल्यानंतर पण ते भिजलेच जातात, काय आपल्याला जास्त वेळ त्याला ठेवायची आवश्यकता नाही आहे. तर दोन ते तीन पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर साईडला थोडा वेळ ठेवून द्या. तर आता इथे आपले पोहे स्वच्छ झालेले आहेत. तर इथे पाच मिनटं आपण साईडला ठेवून देऊयात. त्याचबरोबर आता हे सगळं साहित्य आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, रवा घ्यायचा आहे. तर इथे मी दीड कप रवा घेणार आहे. ज्या कपने म्हणजे कपने आपण पोहे घेतले होते त्याच कपने रवा पण घेणार आहोत. तर इथे बरोबर दीड कप मी रवा घेतलेला आहे. आता याच रव्यामध्ये आपल्याला एक वाटी दही मिक्स करायचं आहे, म्हणजे पूर्ण एक वाटी नाही, पाऊण वाटी दही आहे. आणि जे आपले भिजवलेले पोहे होते ते पोहे आपल्याला याच्यात मिक्स करायचे. तर पोहे खूप छान असे मऊ झालेले आहेत. आता पोहे आपल्याला त्याच मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि ह्या तिघांना एकत्र मिक्स करायचं आहे आपल्याला. तर इथे थोडंसं पाणी मी एक फुलपात्र पाण्याचा यूज केलेला आहे सुरुवातीला. तर आता आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. बघू शकता खूप छान अशी त्याची पेस्ट रेडी झालेली आहे. तर वाटताना तुम्हाला अजून दोन ते साधारण दोन ग्लास सॉरी दोन फुलपात्रे पाणी लागेल. तर बघू शकता इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे एकदम परफेक्ट असं. तर एका मोठ्या भांड्यात काढून घ्या. बघू शकता खूप छान अशी त्याची पेस्ट इथे रेडी झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही मसाले यूज करणार आहोत. तर सुरुवातीला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. आपलं बॅटर किती आहे त्याच्या प्रमाणात आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपल्याला बॅटर हलवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर याच्यात मिक्स करणार आहोत थोडेसे जिरे. त्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत कढीपत्ता. तर कढीपत्ता इथे माझ्याकडे सुकलेला आहे, तर तो छान असा हाताने चोळून आपल्याला त्यात कुस्करून टाकायचा आहे, जेणेकरून छान असं त्याचा फ्लेवर येईल आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत कोथिंबीर. तर थोडीशी कोथिंबीर ह्याच्यात तुम्ही वरून मिक्स करू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर तिखटमध्ये काही हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात चिली फ्लेक्स वगैरे ॲड करू शकता, पण शक्यतो आपण लहान मुलांसाठी बनवतो त्यामुळे ह्याचे इथे आपण हे तिखट बनवणार नाही आहोत, सिंपल बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचा जो आहे सो इनो घेतलेला आहे लेमन फ्लेवरवाला. आपल्याला छान असं आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून आपल्याला याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट वाटते तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहोत. तर आपलं इथं जे बॅटर आहे एकदम रेडी झालेलं आहे. आणि ज्या कपने आपण रवा घेतला होता त्याच कपच्या साहाय्याने एक कप मी इथे पाणी मिक्स करणार आहे. तर आता ह्याला छान मिक्स करून घ्या. पूर्ण जो इनो आपण ह्याच्यात मिक्स केलेला आहे तो पूर्ण मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. छान असं पूर्ण प्लेटला पसरून घ्या ते व्यवस्थित. आणि त्यानंतर आपलं जे बॅटर आहे आपल्याला ह्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे छान असं तूप लावून झालेलं आहे, बघू शकता. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. जर तुम्हाला जास्त बॅटर वाटत असेल तर तुम्ही त्याला दोन वेळा करू शकता. तर ताटामध्ये छान असं त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, बघू शकता. तर हे ताटात व्यवस्थित मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर साईडला मी गॅसवरती एक पातेलं जे आहे प्रीहीटसाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच पातेल्यावरती हे प्लेट ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे कढई असेल मोठी तुम्ही कढईमध्ये करू शकता, पण ही प्लेट माझी कढईत बसत नव्हती तर मी इथे पातेल्याचा यूज केलेला आहे. एक अर्धा तास आपल्याला ठेवायचा आहे. अर्ध्या तासाने चेक करायचं आहे की व्यवस्थित शिजलेला आहे की नाही, वाफलून निघाले की नाही. तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने त्याला चेक करू शकता. तर इथं आपलं छान असं पीठ वाफरलेलं आहे. तर आता ते थंड व्हायला ठेवून देऊयात. आणि तोपर्यंत आपण साईडला जे आहे छान असं इथे जिरी मोहरीचा तडका तयार करूयात. ज्या आपण आज वड्या बनवणार आहोत तर त्या वड्यांवरती आपल्याला तो तडका जो आहे मिक्स करायचा आहे. तर इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी मी तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे, एक पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर छान असं ह्याचा तडका आपण तयार करणार आहोत करणार आहोत. जसं की आपण ढोकळ्यासाठी बनवतो, ढोकळ्याला जसं आपण तडका देतो सेम तशाच पद्धतीने करणार आहोत. थोडीशी ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत आणि थोडंसं पाणी. तर इथे एक चमचा मी साखर घेतलेली आहे.
तिथे आपले जो आहे तडका पण रेडी झालेला आहे. तर आपलं जे आहे जे आपल्या वड्या आपण आज बनवणार आहोत तर त्याचं बघू शकता इथे थंड झालेलं आहे ताट. तर आता याच्यावरती आपल्याला तो तडका आहे तो स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छान असं आपल्याला इथे वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान लागतं आहे. तुम्ही जसे की लहान मुलं खूप आवडीने खातात अशा गोष्टी, त्यांना काहीतरी रोज वेगळं खायला आवडतं. तर आपण अशा पद्धतीने रव्यापासून पोह्यांपासून असे छान छान वड्या बनवू शकतो. इवन तुम्ही याच्यामध्ये थोडंसं बेसन पण मिक्स करू शकता. तर बघू शकता इथे खूप छान असे ते आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत. आणि ह्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. डीप फ्राय केल्यानंतर त्या अजून क्रिस्पी होतात. आणि जर तुम्हाला जास्त ऑइली नको असेल तर तुम्ही नॉर्मल पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्याला फ्राय करू शकतात, तरीसुद्धा त्या खरंच खूप छान लागतात खायला. तर बघू शकता इथे रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. असे छान छान रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता खूप छान अशा इथे आपल्या वड्या ज्या आहेत रेडी झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तर अशाही खायला खूप छान लागतात. Thank you guys.